तब्बल 1200 किलोमीटरवर किडनॅप करून ठेवलेल्या हिंगोली जिल्ह्यातील मुलास राजस्थान पोलिसांच्या मदतीनं हिंगोली पोलिसांनी 2 तासामध्ये सुखरूप सुटका केली आहे. दिनांक 28/3/2024 रोजी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर यांना पोलीस स्टेशन औंढाचे पोलीस निरीक्षक श्री गणेश राहिले यांनी माहिती दिली की अमोल सुभाष राठोड, वय वर्ष 24, राहणार बर्गेवाडी, तालुका औंढा नागनाथ हा काल रोजी छत्रपती संभाजीनगर येथे जातो म्हणून घरून गेला असून आज रोजी त्याच्याच मोबाईलवरून कोणीतरी बोलत असून 2.5 लाख रुपये तात्काळ आम्ही पाठवलेल्या बँक अकाउंटवर पाठवा, अन्यथा तुमच्या मुलाला खतम मारून टाकतो, अशा प्रकारे समोरून मुलाच्याच मोबाईलवरून बोलत आहेत अशी माहिती मिळताच हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर यांनी तात्काळ सूत्रे हलवून पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील यांना सूचना दिल्या आणि राजस्थानमधील भरतपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राजेंद्र मीना यांच्याशी संपर्क करून सदर मुलाचं लोकेशन घेऊन तात्काळ सदर मुलाच्या ठिकाणी राजस्थान पोलिसांची टीम पाठविण्यास सांगितलं. त्यावरून सायबर सेल हिंगोलीनं सदर मुलाचं लोकेशन तात्काळ राजस्थान पोलिसांना दिले आणि अवघ्या 2 तासात किडनॅपरच्या ताब्यातून हिंगोली जिल्ह्यातील पीडित मुलगा नामे सुभाष अमोल सुभाष राठोड याची सुटका करण्यात आली आहे. म्हणतात ना, कानून के हात बडे लंबे होते है, त्याची प्रचिती आज राजस्थान येथील किडनॅपरला आली असावी. अवघ्या 2 तासात मुलाची सुखरूप सुटका झाल्यानं मुलाचे वडील नामे सुभाष उपला राठोड, राहणार बर्गेवाडी, तालुका औंढा नागनाथ यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील, पोलीस निरीक्षक श्री गणेश राहिरे, सह पोलीस निरीक्षक श्री शिवसान घेवारे, श्री विक्रम विठुभावणे यांच्या पथकानं केली आहे.